नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी तालुक्यात धर्मनगरी म्हणून ओळखण्यात येत असलेल्या शमनेवाडी येथील श्री पद्मावती विविध उद्देशगळ सहकारी संस्था सभासदांच्या आर्थिक प्रगतीसाठी कार्यरत राहून पंचवीस वर्षात उल्लेखनीय प्रगती साधली आहे. संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त सुसज्ज असे भव्य पद्मावती रजत महोत्सव सभागृहाचे लोकार्पण करण्यात आले. तर सभासदांना श्री पद्मावतीची चांदीची स्मृती भेट देऊन संस्था सभासदांमधील नाते अधिक दृढ केले आहे. मतदारसंघाच्या विकासासाठी पन्नास कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून त्या कामांची सुरुवात ही धर्मनगरी शमनेवाडी येथूनच करण्यात येत असल्याचे विधान परिषद सदस्य व कर्नाटक सरकारचे दिल्लीचे विशेष प्रतिनिधी प्रकाश हुक्केरी यांनी सांगितले. ते म्हणाले, कर्नाटक शासनाच्या पाच हमी योजना सर्वसामान्य महिला व नागरिकांसाठी मोठा आधार ठरत आहेत. या योजना चालूच राहतील. सोमवार दिनांक चोवीस रोजी शमनेवाडी येथील पद्मावती संस्थेच्या पंचवीसावा रौप्य महोत्सवी समारंभाचे अध्यक्ष म्हणून ते बोलत होते. समारंभास परमपूज्य देवेंद्र कीर्ती भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी होंबुज, परमपूज्य धर्मसेन भट्टारक महास्वामीजी नवग्रह तीर्थ वरूर, तसेच परमपूज्य श्री शिवप्रसाद देवरू स्वामीजी उत्तराधिकारी चिंचणीमठ यांचे दिव्य सानिध्य लाभले होते. प्रमुख पाहुणे व उद्घाटक म्हणून आमदार गणेश हुक्केरी हे होते, तर दीपप्रज्वलन माजी मंत्री वीरकुमार पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात मुलींच्या मंगलाचरण व स्वागत गीताने झाली. वाद्यांच्या गजरात स्वामीजी व मान्यवरांना व्यासपीठावर आणण्यात आले. संस्थेचे संस्थापक माजी जिल्हा पंचायत सदस्य सुदर्शन खोत यांनी स्वागत करून प्रास्ताविकात संस्थेच्या पंचवीस वर्षाच्या उल्लेखनीय वाटचालीचा आढावा घेतला. नंतर संस्थेच्या वतीने स्वामीजींसह सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. नवीन सुसज्ज श्री पद्मावती रजत महोत्सव सभागृहाचे लोकार्पण आमदार गणेश हुक्केरी यांच्या हस्ते झाले. रौप्य महोत्सवी स्मृतिचिन्हाचे वितरण युवा नेते उत्तम पाटील, अण्णासाहेब हवले, इंद्रजित पाटील तसेच संस्थेचे अध्यक्ष व संचालक मंडळ यांच्या हस्ते करण्यात आले. स्वामीजींनी पद्मावती संस्थेने ग्रामीण भागातील महिलांसाठी व सभासदांसाठी केलेल्या प्रगतीबद्दल स्वामीजींनी संस्थेच्या कार्याचा गौरव कौतुक केले. तर आमदार गणेश हुक्केरी म्हणाले, शमनेवाडीतील नागरिकांनी आवश्यक ती जागा उपलब्ध करून दिल्यास शिक्षण, हॉस्पिटल, वसतिगृह, क्रीडांगण आदी सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. विकासासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही. कार्यक्रमाला लक्ष्मीबाई चौगले, पासगोंडा पाटील, आर बी हलपनावर, बाबासाहेब खोत, बाळासाहेब पाटील, शीतल शिरगुपे, तात्यासाहेब खोत, दीपक खोत, सचिन खोत यांच्यासह शमनेवाडी व परिसरातील विविध संघ संस्थांचे पदाधिकारी, संचालक, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्धमान शिरगणावर यांनी केले तर आभार उदयकुमार तपकिरे यांनी मानले. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.